नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सध्या म्हाडा कोकण मंडळाने त्यांची जी लॉटरी आहे ती जाहीर केलेली आहे आणि त्याच्यासाठी सोडतीला प्रतिसाद कसा मिळत आहे, तर आतापर्यंत किती अर्ज प्राप्त झाले आहेत, चला पाहूया सविस्तर माहिती. कोकण मंडळाकडून दोन हजार पंचवीससाठीची पहिली सोडत जाहीर झाली. या सोडतीत वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील पाचशे पासष्ट घरे, पंधरा टक्के एकात्मिक योजनेतील तीन हजार दोन घरे, म्हाडाच्या विखुरलेल्या योजनेतील एक हजार सहाशे सत्याहत्तर घरे आणि म्हाडा कोकण मंडळ गृहनिर्माण योजनेतील पन्नास टक्के परवडणाऱ्या सदनिका यामधील एक्केचाळीस घरे अशा एकूण पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरासह सत्याहत्तर भूखंडाचा समावेश आहे. सोमवार चौदा जुलैपासून या सोडतीसाठीची नोंदणी, अर्ज विक्री स्वीकृतीला म्हाडा उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्या हस्ते आरंभ करण्यात आला आहे. तर सोमवार चौदा जुलैपासून अर्ज विक्री स्वीकृतीस सुरुवात झाली आणि सुरुवात झाल्यापासून पहिल्या सहा दिवसात सोडतीला बरा प्रतिसाद मिळाला आहे. पहिल्या सहा दिवसात अनामत रकमेसह दोन हजार सातशे बहात्तर अर्ज सादर झाले आहेत. पहिल्या सहा दिवसातील हा प्रतिसाद समाधानकारक असल्याचे म्हाडाचे म्हणणे आहे. कोकण मंडळातील म्हाडा विविध योजनेतील घरांना प्रतिसाद मिळत नसल्याने अंदाजे तेरा हजार घरांची विक्री प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत आणि बुक माय होमद्वारे सुरू आहे. इतक्या मोठ्या संख्येने घरे रिक्त असताना कोकण मंडळाने आता पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसह सत्याहत्तर भूखंडासाठी सोडत काढली. या सोडतीत खाजगी विकासकांच्या प्रकल्पातील पाचशे पासष्ट घरांचा समावेश आहे. खाजगी विकासकांच्या घरांना सोडतीत नेहमीच चांगला प्रतिसाद मिळतो, त्यामुळे यावेळीही या घरांना चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे यावेळी कोकण मंडळाने आपल्या योजनेतील विखुरलेली एक हजार सहाशे सत्याहत्तर घरे समाविष्ट केली आहेत. ही घरे जुनी विकली न गेलेली आहे, त्यामुळे या घरांना कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. दरम्यान विखुरलेल्या घरातील बाळकुम योजनेतील अठ्ठावीस घरांचा समावेश आहे. तर सोडतीला बराच प्रतिसाद मिळालेला आहे. पहिल्या सहा दिवसात अनामत रकमेसह दोन हजार सातशे बहात्तर अर्ज सादर झाले आहेत. म्हाडा कोकण लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.